नमस्कार. शारदीय नवरात्रोत्सवात म्हाळसा देवीच्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. आई म्हाळसा देवी मंदिरामध्ये शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शारदीय नवरात्र उत्सव सुरू असताना मंदिरात विविध समाजाचे अध्यक्ष व पंचमंडळी तसेच पदाधिकारी यांच्यामार्फत रोज सायंकाळी महाआरतीचे आयोजन करण्यात येत होते. दुपारी 2 वाजच्या सुमारास महिला भगिनीकडून दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे आयोजन करण्यात येत होते. आतापर्यंत एकूण 178 पाठ झालेत. सहाव्या दिवशी दुर्गा दौडचे आयोजन करण्यात आले होते. दुर्गा दौड आयोजनामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद प्राप्त झाला होता. परिसरातील महिला भगिनी सडा रांगोळी काढून ठिकठिकाणी दुर्गा दौडचे स्वागत आरती करून केले होते. सोमवारी कन्यापूजन आयोजित करण्यात आले होते. यावेळी साईबाबा मंदिर परिसर व आई म्हाळसा देवी मंदिर परिसरातील महिला भगिनींनी नैवेद्य सामूहिकरित्या बनवून कन्यापूजन केले. मुलींना सामूहिकरित्या भेटवस्तू देखील देण्यात आल्या. या त्याचवेळी महिला भगिनींनी जोगव्याचा आनंद देखील घेतला. जोगवा लावून महिला भगिनींनी नाचून आनंद साजरा केला. संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. येत्या कोजागिरी पौर्णिमेला मंदिराच्या वर्धापन दिवस असल्याने सकाळी 8 ते 11च्या दरम्यान जवळपास 7 जोडप्यांच्या माध्यमातून होम हवन याग यांचे आयोजन करण्यात येणार असून सायंकाळी डॉक्टर दीपक मोरे यांच्या परिवाराकडून भंडारा प्रसादाचे आयोजन करण्यात आले असून सर्व भाविकांनी भंडारा प्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिराचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी केले आहे.